बघा, एखाद्या वस्तूच्या भावात 20% वाढ झाल्यावर त्या वस्तूचा खप किती टक्के कमी करावा म्हणजे खर्चात वाढ होणार नाही. प्रश्न सोडवायचा कसा? सोडवण्यासाठीच हे सूत्र अंशामध्ये आर छेदस्थानी खप किती टक्के, इथं कमी हा शब्द म्हणून छेदस्थानी करावयाची रचना अशी 100 अधिक आर याला गुणीला 100. एखाद्या वेळेस इथं जर जास्त हा शब्द असता तर इथं अधिकच्या जागी वजा हे चिन्ह न विसरता मांडणे. ओके, आता आरच्या ठिकाणी काय मांडायचं सर? तर आरच्या ठिकाणी प्रश्नामध्ये दर्शविलेले टक्के, प्रश्नामध्ये 20% दर्शवले, सूत्रातील आरच्या ठिकाणी 20% मांडा, उत्तराप्रत जा, याला गुणीला 100. आता छेदातील ही बेरीज 120, इथं गुणीला 100, शून्याला शून्य घालवा लेकरांनो, बे सख 12, आता 100 छेदस्थानी 6, 16 सख 96 म्हणजे 16.6%. वस्तूचा खप किती टक्के कमी करावा? 16.6% खप कमी करावा. आता एखाद्या वेळेस तुमच्या पर्यायामध्ये 16 2/3% असा सुद्धा पर्याय असू शकतो. ओके, किती टक्क्यांनी जास्त किती टक्क्यांनी कमी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.